T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या उरुळी देवाची गावात स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यासाठी पुरेशी जागा नसल्याने आज उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. उरुळी देवाचीत आज सकाळीच तीन अंत्यविधी झाले, परंतु उरुळी देवाचीत अंत्यसंस्कार करण्यासाठी दोनच अंत्यविधी स्टँड असल्याने त्या ठिकाणी सकाळी लवकर दोन अंत्यसंस्कार करण्यात आले आणि तिसऱ्या अंत्यविधी करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने उघड्यावरच अंत्यसंस्कार करण्याची नामुष्की ग्रामस्थांवर आल्याने दिवसभर उरुळी देवाची परिसरात या गोष्टीची चर्चा सुरू होती. आपले गावच बरं होतं. पुणे महानगरपालिकेत जाऊन देखील नागरी सुविधा देखील नीटशा मिळत नसल्यानं गावकरी आधीपासूनच नाराज असून आज तर अंत्यविधी उघड्यावर करावा लागल्यावर ग्रामस्थांकडून आणखीनच नाराजी व्यक्त करण्यात आली असून वाढत्या लोकसंख्येनुसार उरुळी देवाची स्मशानभूमीत आणखी दोन अंत्यविधी स्टँड बनवण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सातव, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, सामाजिक कार्यकर्ते राकेश तांगडे, बाळासाहेब सातव यांनी केली असून जर पुणे महानगरपालिकेने लवकरात लवकर हे अंत्यविधी स्टँड आणि पाण्याची सोय केली नाही तर जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडे पाटील आणि माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते यांनी दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.